नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळा आहे आणि मेथीचा हा प्रकार तर या हिवाळ्यामध्ये झालाच पाहिजे. खमंग आणि खुसखुशीत असे मेथी वडे एकदा नक्की ट्राय करा. मेथी वडे बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. एक जुडी मेथी, त्याची आपल्याला फक्त पानच घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता, याची आपल्याला फक्त पानं घ्यायची आहेत. मेथीला आपल्याला चिरा चिरून घ्यायचं नाहीये, नाहीतर वडे हे कडवट होतात. पाववाटी कोथिंबीर, पाऊण वाटी बेसन घ्यायचं आहे, एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला आपण जे रोज खाण्यासाठी वापरतो ते घ्यायचे आहेत. एक मोठ्या साईजचा कांदा असा उभा चिरून घ्यायचा आहे आणि पाव वाटी तीळ घ्यायचे आहेत. यामुळे आपले वडे आणखीनच खमंग होणार आहेत. यानंतर मी इथे पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. याची आपल्याला बारीक भरड करून घ्यायची आहे आणि बाकी मसाले आपण यामध्ये नंतर घालून घेऊया. सर्वात अगोदर आपण पोहे भिजवून घेऊया. पोहे आपल्याला भिजत ठेवायचे नाहीयेत, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे आपले पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत, ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यांना असं व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे. याची आपल्याला पेस्ट वगैरे करायची नाही. पोहे कुस्करून झाल्यानंतर आपण भरड करायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस घालून घ्यायचे आहेत आपल्याला. जिरे, धणे, हिरवी मिरचीचे तुकडे, आलं आणि लसूण याची आपण आता एक जाडसर भ-, भरड करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे कितपत जाड ठेवलेलं आहे मी ते. ये आता आपण पोह्यांमध्ये मेथी घालून घेऊया. लक्षात ठेवा, मेथीची आपल्याला फक्त पानं घ्यायची आहेत, मेथी चिरून घ्यायची नाही. यानंतर एक उभा चिरलेला मोठा कांदा घालून घेऊया. कोथिंबीर, पाव चमचा हळद, एक टीस्पून लाल तिखट घालायचं आहे आणि यानंतर तीळ घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि यानंतर आपण जी भरड बनवली होती ती घालून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं बेसन घालून हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाऊण वाटी बेसन लागलेलं आहे मला. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. याऐवजी तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता किंवा जर तुमच्याकडे दोन्ही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता. एका लिंबाचा रस यामध्ये पुरेसा होतो. आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. हे थंड तेलच वापरत आहे मी, मोहन वगैरे केलेलं नाही. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे आपले वडे खुसखुशीत होतात. आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. याचे आपण आता वडे बनवून घेऊया. लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन व्यवस्थित गोल बनवून याला आपल्याला patties चा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे कितपत जाडसर ठेवलेलं आहे मी. याच पद्धतीने आपल्याला सर्व वडे करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व वडे करून झालेले आहेत. यांना आता आपण फ्राय करून घेऊया. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गॅस मीडियम टू हाय हीटवर ठेवून वडे तळून घ्यायचे आहेत. सर्व वडे घालून आपल्याला यांना सात ते आठ मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. एका बाजूने फ्राय झाल्यानंतर दुसरी बाजू परतून घ्यायची आहे. सावकाश हाताने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यांना सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. हे वड-, वडे तळण्यासाठी मला सात ते आठ मिनिट लागले होते. सुंदर सोनेरी रंग आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत हे वडे. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.